कलशात पाणी का भरले जाते? कलशात पाणी भरण्याची धार्मिक आणि पारंपरिक कारणे आहेत. धार्मिकदृष्ट्या कलश हे ब्रह्मांडाचे प्रतिनिधित्व करते, ज्यामध्ये पाणी हे अपाचे पाणी प्रतीक आहे. तसेच कलशात पाणी भरल्याने सकारात्मक ऊर्जा घरात येते आणि देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. कलश हे ब्रह्मांडाचे प्रतीक मानले जाते आणि त्यातील पाणी हे जलतत्वाचे प्रतिनिधित्व करते. कलशामध्ये पाणी, गंगाजल, फुले, अक्षदा आणि सुपारी, एक नाणं, हळकुंड, हळद कुंकू, अक्षदा, तुळस यासारख्या गोष्टी घालून ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते असे आहे व सिद्ध होते. कलशातील पाणी अभिमंत्रित करून सूक्त पठण केल्यानंतर तीर्थस्नान आहे. तीर्थ घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये घर, वास्तू, ऑफिस जे जागा आहे ती जागा शुद्ध व पवित्र होण्यासाठी, घ घरातील निगेटिव्ह जाण्यासाठी, घर पॉझिटिव्ह होण्यासाठी ते अभिमंत्रित पाणी घरामध्ये शिंपडले जाते आणि सर्वांना मन, कायिक, वाचिक, मानसिक स्थिर राहण्यासाठी उदक शांती केली जाते. घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा असेल, वाईट शक्ती असेल, आजारपण असेल, कामा व्यवसायामध्ये प्रगती नसेल तर अशावेळी आपल्या घरात नेहमी उदक शांती करावी. सहा महिन्याला करावी किंवा वर्षाला करावी असे नियम आहेत. धन्यवाद. Santosh Joshi guruji. कलशात पाणी का भरले जाते?